व्यक्त केला हे बघून माझं मन भरावलं. वसंतदादांचा मृत्यू, वसंतदादाचं निधन हे 35 वर्षापूर्वी झालं होतं. 35 वर्षानंतरही अजून तुम्ही वसंतदादांचा नातू म्हणून मला एवढं प्रेम देता हे कौतुकास्पद आहे. कुठेतरी माझा ह्या घरी जन्म घेतलेला आहे, जन्म झालेला आहे, म्हणजे मला पुढे तुमच्या लोकांच्या मध्ये राहून तुमची सेवा करावी लागणार. कदाचित उशिरा जाणीव झाली, ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीचा संपर्क आपल्याशी ठेवता आला नव्हता. कामाच्या बाबतीत प्रयत्न सातत्याने राहिला. करोनाच्या काळात असो, पुराच्या काळात असो, या गावात येऊन तुम्हाला मदत करायचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहिला. पण कदाचित तुमच्या अपेक्षा ह्याच्यावर जास्त आहेत. मी अजूनही आपल्यासाठी राबत राहणार आहे, पळत राहणार आहे. या उमेदवारी अर्जात मला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला गेला. मला तिकीट न मिळण्याचा जो डाव आहे तो षडयंत्र हा फक्त फक्त माझ्या विरुद्ध षडयंत्र नसून हे षडयंत्र काँग्रेस पक्षाच्या विरुद्ध आहे, डॉक्टर विश्वजीत कदमांच्या विरोधात आहे, माझ्या विरोधात आहे, कदम साहेबांच्या विचाराविरोधात आहे, डॉक्टर विश्वजीत कदमांच्या विरोधात आहेच, तर वसंतदादांच्या विचाराच्या विरोधात आहे. आम्ही दोघं एक झालेलो हे जगाला आवडलेलं नाही, काही लोकांना आवडलेलं नाही. सामान्य जनता खूप प्रेमाने आपुलकीने म्हणते तुम्ही दोघं एक झाला, हे खूप आनंदाची गोष्ट. यापूर्वी परिस्थिती अशी होती की चेहरा एकत्र आम्ही दोघं शरीरानं एक दिसायचो, सोबत चालायचो, माझ्या मनाने एक नव्हतं. गेल्या वर्षभराच्या काळात आम्हालाही आमच्या चुका लक्षात आल्या आणि आम्ही एक संघपणे झालो आणि परिस्थिती आता अशी निर्माण झालेली आहे की आम्ही मनाने एक आहे, मात्र शरीराने आम्हाला तुमच्या पुढे एकत्रपणे येता येईना. नेतृत्व आम्ही मान्य केलेलं आहे डॉक्टर विश्वजीत कदमांचं. वसंतदादांच्या विचाराच्या प्रत्येक माणसाने माझ्या तोंडातलं नेतृत्व विश्वजीत कदमांचं मान्य केलं आहे. डॉक्टर विश्वजीत कदमांना ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करायचा आहे, कारण त्यांच्यात ती क्षमता आहे, ती ताकद आहे, तो आवाक आहे की ह्या राज्याचं नेतृत्व करू शकतात. पुन्हा या सांगली जिल्ह्याला मुख्यमंत्री पद खेचून ते आणू शकतात आणि म्हणून आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहिलो. हे काही लोकांना बघवलं नाही आणि म्हणून जाणून बुजून ही जी खेळी केली ती त्या व्यक्तीने केलेली आहे. ह्याला चपराक द्यायचा असेल, ह्याला उत्तर द्यायचं असेल, ह्याचा बदला घ्यायचा असेल तर ह्या निवडणुकीत प्रचंड मताने काँग्रेस पक्ष एक संघपणे काम करून काँग्रेस पक्षाच्या विचाराचा विशाल पाटलाला तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं. नागठाण गावाला सांगायची गरज नाही, आजपर्यंत तुम्ही आमच्यावर प्रेम केले, पण माझं नाव मतदार यादीत येऊ नये, माझी अर्ज छाननीत उडावा, पुन्हा नाव राहिले म्हटलं ते नाव माझं कसं खाली जास्तीत जास्त यावं जेणेकरून लोकांना दिसू नये यासाठी सुद्धा प्रयत्न केला गेला.
12 खडे असल्यामुळे 12 खड्याप्रमाणे नावं येतात, क ख ग घ न च छ ज ध न. आधी माझ्यावर नाव जाईल म्हणून जाणून बुजून ग्रामपंचायतीला पण निवडून येत नाही अशा व्यक्तीला लोकसभेचे उमेदवार म्हणून अपक्ष उभं केलं गेलं. आणि करता करता माझं नाव जाऊन पडलं 17व्या नंबरला. आता 17व्या नंबरला नाव गेलं, मला पण काळजी वाटली, आता कधी लोक ह्या मशिनीतनं माझं नाव ओळखणार, कधी दादा हे नाव दाबणार, बटन होणार, मला मतदान कसं होणार. पण योगायोगानं एका मशीनवर 16च नाव बसली आणि 17वं नाव दुसऱ्या मशीनवर पहिल्या नंबरवर गेलं. त्यामुळे आता दोन मशीनी असणार आहे, एक मशीन डाव्या हाताला असणार आहे, त्यात 16 नाव असणार आहे. आता डावा हात आपण अशुभ मानतो म्हणून डावा हात पुढे करायचं नाही, डाव्या मशीनीकडे बघायचं बी नाही. उजव्या हाताला जी मशीन आहे सुटसुटीत, त्यात 5च नाव असणार आहेत. त्यात सगळ्यात पहिला जे नाव असणार आहे ते असणार आहे विशाल प्रकाश बापू पाटील. लिफाफा चिन्ह आहे, लिफाफाच्या समोरील बटन दाबायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे असा खासदार, तुमचे प्रश्न दिल्लीत निर्भीडपणे प्रभावीपणे मांडणारा खासदार, तुला आपलेस वाटेल असा खासदार, तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार, खासदार कसा असावा, आदर्श खासदार कसा असावा तो तुम्ही चार लोकात सांगू शकाल की हा आमचा खासदार, ह्याचा आम्हाला अभिमान आहे. ह्या पद्धतीचा खासदार होऊन मी तुम्हाला दाखवलं नाही तर पुन्हा तुमच्याकडे मतं मागायला ह्या पुढे कधी येणार नाही. माझे स्वप्न आहेत या सांगलीसाठी, खूप प्रश्न आहेत या सांगलीचे. मराठा आरक्षणावर, धनगर आरक्षणावर बोलायची गरज होती पण खासदार बोलू शकले नाही. आज मराठा आरक्षण आपण विषय काढतो, आमच्या पोरांना आरक्षणाची गरज नाही, पण आज गरीब कुटुंबातल्या 4-5 एकर जमीन असल्या शेतकऱ्याची मुलाला शिक्षण घ्यायचं असलं तर त्याला ऍडमिशन मिळत नाही. कष्टातनं अभ्यास करून काहीतरी करून ऍडमिशन जरी मिळालं तर पुन्हा त्याला नोकरी मिळत नाही. नोकरी मिळत नाही, मग दोन पोरं असतील त्या जमिनीत पुढे निम्मे निम्मे भाग पडतात. शेतीचं उत्पन्न काढायचं म्हटलं तर शेती मालाला भाव मिळत नाही. एवढे मोठे प्रश्न शेतकऱ्यांचे असताना खासदारांना फक्त स्वतःची प्रॉपर्टी कशी दुप्पट आणि चौपट होईल हेच पडले आणि डाव रचला जातो स्वतः परत निवडून येण्यासाठी. आज मी अपक्ष उभारलो तर त्यांचे घाबरलेले आहेत, कोण कोण प्रचाराला बोलवतात. काल योगी आदित्यनाथ आले, मुख्यमंत्री आहेत ते उत्तर प्रदेशचे. उत्तर प्रदेशमध्ये काम होईना, पैसे मिळणार, खायला नाही म्हणून उत्तर प्रदेश निम्म उठून महाराष्ट्र उठून आले. आपल्या पण बागेत आता उत्तर प्रदेशची लोक आपण ठेवायला लागलो आणि उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री आपल्याला सांगणार कसं जगलं पाहिजे आणि कसं मतदान केलं. नितीन गडकरी येणार आहेत म्हणे आज, उद्धव ठाकरे विरोधात येणार आहेत माझ्या. संजय राऊत तर 8 दिवस तर ठोकूनच आहे, विशाल पाटलाला कसं पाडायचं.
अजून नरेंद्र मोदी येणार आहेत, अमित शाह येणार आहेत, स्मृती इराणी येणार आहेत, कोण कोण येणार आहेत. उद्या डोनाल्ड ट्रम्पला सुद्धा आणायचं असं कोणतरी म्हटलं. तुम्ही कुठून बी लोकांना, कुणाल बी आणा, किती बी प्रचार करा, ईडी आणून सगळे नेते तुरुंगात जरी टाकला, ही निवडणूक जनतेने ठरवलेली निवडणूक आहे. या ठिकाणी निवडून जनतेने उभा केलेला माणूस येणार आहे. आणि माझी उमेदवारी माझ्या स्वार्थासाठी असती तर राज्यसभेची ऑफर घेऊन गप बसलो असतो. माझी निवडणूक ही जनतेची निवडणूक आहे. मी तुमच्यासाठी लढतोय आणि तुम्हीच मला जिंकून देणार ह्याची मला खात्री आहे. आणि म्हणून येत्या निवडणुकीत वेळ कमी असल्यामुळे 6ला आपल्याला बरोबर बंद करायचं आहे. वेळ कमी असल्यामुळे आभार कोणतरी मानला पाहिजे. आणि म्हणून ह्या निवडणुकीत एक शक्ती आपल्याला ह्या जिल्ह्याची दाखवायची आहे. विश्वजीत कदम, विशाल पाटील, विक्रम सावंत, जयश्री वहिनी, पृथ्वीराज पाटील, सगळे जिल्ह्याचे नेते एकत्र राहून काय घडवू शकतात हे दाखवायचं आहे. मला विश्वास आहे की ह्या मतदारसंघात सगळ्यात जास्त मताधिक्य मला तुम्ही देणार आहे. आणि भिलवडी वाघी मतदारसंघ, पलूस कडेगाव मतदारसंघाच्या लीडच्या मताधिक्याच्या जोरावर 2 ते 3 लाखाच्या मताधिक्यानं या ठिकाणी आपला लिफाफा निवडून येणार हे या ठिकाणी मी सांगतो आणि आपली रजा घेतो. आता आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम.